मी राम पाटील मातोडीकर, प्रहार जनशक्ती पक्ष अकोला वतीने आज या माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. दिनांक 3/2024 रोजी गाव मातोडी या ठिकाणा शेतामधून, मातोडी या शेतशिवारामधून माझ्या वडिलाला अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या 2च्या सुमारास मारहाण करून माझी जोडी लंपास केलेली आहे. त्याच नुसार मी अकोटफळी पोलीस स्टेशनला 19 तारखेला सकाळी 6 वाजता जाऊन रितसर तक्रार नोंदवली असून त्यांच्यावरती गुन्हा भादवी 394 प्लस 34 या कलमेनुसार गुन्हा नोंद केला असून त्यातील 4 चोरट्यांच्या याच्यामध्ये 2 चोरट्यांना पकडण्यात आलं व त्यांच्याकडून तशा तशा पद्धतीची कबुलीसुद्धा घेतलेली आहे आणि 2 आरोपी अद्यापही पकडलेले नाही आहेत. त्यामुळे त्यांनी ते 2 आरोपी फरार आहेत. तर आज मी असे वारंवार पोलीस स्टेशनला गेलो असता पोलिसांनी मला उडवाउडवीची उत्तरं देऊन आमचा शोध चालू आहे, आमचं हे चालू आहे. मी त्यांना माझ्या जोडीचं विचारणा केली असताना त्यांनी ते म्हणत आहेत जोडी पण आम्ही तुमचा शोध घेत आहे. अशा प्रकारे त्यांनी मला वारंवार टाळलेलं आहे. त्यानंतर मी अजून पुन्हा 15 दिवसानंतर असं पोलीस स्टेशनला गेलो असता त्यांना विचारणा केली असताना त्यांनी सांगितलं आमची शोधच चालू आहे. असं करता करता आज गेले 5 महिने उलटून गेलेले आहेत, तरीसुद्धा यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नाही. पोलीस प्रशासनाकडून नाकर्तेपणाचा मला कळस दिसून येत आहे. अशा पोलीस नाकर्तेपणाला काय म्हणावं की गेल्या 5-5 महिन्यापासून तपास लागत नाही आहे किंवा गुन्हेगार त्यांच्याकडून पकडले जात नाही. अशा निष्क्रिय दर्जाच्या पोलीस प्रशासनाकडून नसलं तर त्याच्यावर पोलीस प्रशासनाच्या अकोट त्याला ताला लावलेला बरा, कारण त्यांच्याकडून कुठल्या प्रकारची चोरट्यांची दखल घेतल्या जात नाही आहे किंवा त्यांना पकडलं जात नाही आहे. तर माझं असं म्हणणं आहे, जर यांनी मला जर दिनांक 12 ऑगस्टपर्यंत जर न्याय दिला नाही, माझी जोडी मला परत जर केली नाही, तर येणाऱ्या 15 तारखेला म्हणजेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवशी मी अकोट फैल पोलीस स्टेशन या ठिकाणी 5 लिटरची पेट्रोलची कॅन घेऊन स्वतः आत्मदहन करणार आहे. पूर्ण पोलीस स्टेशनसुद्धा पेटून देणार आहे. तरी माझा पोलीस प्रशासनाला असा इशारा आहे की त्यांनी माझ्या प्रकरणाची दखल घ्यावी, अन्यथा माझं सुनिश्चित आत्मदहन आहे आणि केल्याशिवाय राहणार नाही आणि होणारे दुष्परिणाम हे पोलीस प्रशासनाला झेपावे लागतील. माझी अशी पोलीस प्रशासनाला आव्हान आहे. तरी मला आत्मदहन करण्यास त्यांनी प्रवृत्त करावे, मला न्याय द्यावा, अन्यथा होणाऱ्या दुष्परिणामाला पोलीस प्रशासन.